आई बनायला काळीज लागते वाघिणीची, वाघाची आई बनायला काळीज लागते वाघिणीची. म्हणून तर जिजामाता तुमच्या चरणापुढे मान माझी सदैव झुकते, मान माझी सदैव झुकते. सन्मान्य व्यासपीठाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, वंदनीय गुरुजन आणि माझे वर्गमित्र मैत्रिणी, स्वराज जननी राजमाता जिजाऊ यांच्या कार्याबद्दल माहिती नाही असा एकही माणूस सापडणार नाही, ज्यांनी स्वप्न बांधिले आणि फक्त स्वप्न बांधले नाही, त्या स्वप्नाला सत्य उतरविले. आई हे जगातील सर्वात महान युद्ध आहे. आई म्हणजे प्रेम, आपुलकी, त्याग, जिद्द, प्रेरणा, संगम आणि ह्या सर्व गुणांचा सुंदर संगम म्हणजे स्वराज जननी राजमाता मासाहेब. शहाजीराजे भोसले लहानपणापासून उन्हाचे जोड असणारे राजमाता जिजाऊ यांचा जन्म 12 जानेवारी 1518 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा लखुजीराव जाधव व म्हाळसाबाई यांच्या पोटी झाला. त्या काळात अनेक मुस्लिम सत्ता भारतात धुमाकूळ घालून जनतेला लुटत होत्या. त्याविरुद्ध शब्द न करता काळाचीही हिंमत नव्हती. अशा बिकट परिस्थितीत स्वतः जिजाऊंनी जयनिर्मितीचे स्वप्न पाहिले आणि अखेरचा तो दिवस उजाडला. 19 फेब्रुवारी 1630 रोजी मासाहेब जिजाऊंच्या पोटी बाळ शिवबाचा जन्म झाला. बाळांना त्या रामायण आणि महाभारत शहरच्या कथा सांगत हिंदवी स्वराज्य स्थापनेचे मासाहेब जिजाऊकडून मिळवलेले होते. कुठल्याही मातेला पुत्राबाईपेक्षा काही प्रिय नव्हते. कुठल्याही मातेला पुत्राबाईपेक्षा काही प्रिय नव्हते. परंतु असा विचार मासाहेब जिजाऊंनी कधीच केला नाही. परंतु असा विचार मासाहेब जिजाऊंनी कधीच केला नाही. रयतेसाठी सुखाचे स्वराज निर्माण करणारे, रयतेसाठी सुखाचे स्वराज निर्माण करणारे मासाहेब जिजाऊ, तुमचे योगदान फार मोठे आहे. मासाहेब जिजाऊ, तुमचे योगदान फार मोठे आहे, फार मोठे आहे. फक्त मुस्लिम संरक्षणपासून न्यायाची कामे, नृत्य कौशल्य, मुत्सद्दीपणा हे सर्व गुण त्यांनी मासाहेब जिजाऊकडून शिवरायांच्या अंगी रुंजवले, शिवरायांच्या अंगी रुंजवले. स्वराज्याचे धाकले धनी, स्वराज्याचे धाकले धनी, स्वराज रक्षक छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज. मोलांचा वाटा होता, मोलांचा वाटा होता. संभाजीचा विचार प्रथम करणारा मासाहेब जिजाऊ, मासाहेब जिजाऊ आज प्रत्येकाच्या घरी आहे, प्रत्येकाच्या घरी आहे. आपण म्हणतो राजे राजे पुन्हा जन्मला, आपण म्हणतो राजे पुन्हा जन्मला, आपण म्हणतो राजे पुन्हा जन्मला, परंतु त्यासाठी काळजावर दगड ठेवून, काळजावर दगड ठेवून शिवबा घडविणारा, शिवबा घडविणारा.
मासाहेब आधी घडणाऱ्या मासाहेब आधी घडणाऱ्या मासाहेब आधी घडणाऱ्या लागतील. शेवटी मी एवढेच म्हणेन, शेवटी मी एवढेच म्हणेन, थोर तुमचे कार्य जिजाऊ कधी नाही फिटणार, थोर तुमचे कार्य जिजाऊ कधी नाही फिटणार. चंद्रसूर्य असेपर्यंत नाव तुमचे नाही फिटणार, चंद्रसूर्य असेपर्यंत नाव तुमचे नाही मिटणार. महाराष्ट्राचे नव्हते तर संपूर्ण जगात भारताच्या इतिहासाला लागले, संपूर्ण भारताच्या यशाला लागले. मासाहेब जिजाऊ तुमच्या चरणापुढे मासाहेब जिजाऊंना माझे कोटी कोटी प्रणाम. मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देते. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.